नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Mohandas salame affect of learning आपलं सर्वांचे स्वागत करतो. आणि आपण आज घेऊन आलेलो आहोत नवा विषय, म्हणजे आता सध्या बोर्डाची परीक्षा जेव्हा केव्हा आपली होणार आहे तेव्हा त्या बोर्डाच्या परीक्षेसाठी आपल्याला तयारी करून घ्यायची आहे. जास्तीत जास्त वस्तुनिष्ठ स्वरूपातले प्रश्न जर लक्षामध्ये राहिले तर लगेचच आपल्याला ते पटकन क्लिक होतात आणि त्यावर आधारित आपण नवीन पद्धतीचे सुद्धा काही प्रश्न पटकन आले तरी आपण त्या संभाव्य प्रश्नांच्या आधारे आपण दीर्घोत्तरी प्रश्न सुद्धा सोडवू शकतो. आणि त्यामुळे ही सिरीज फार महत्त्वाची आहे. आपण वस्तुनिष्ठ प्रश्न घेत आहोत. आता थोडंसं उशीर होत आहे व्हिडिओ येण्यामध्ये, पण तरीही आपण जो काही आता घेऊन आलेलो आहोत भाग तो तुम व्हिडिओ तुमच्या उपयोगी पडणार आहे. तर चॅनलला फर्स्ट टाइम भेटले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल सुद्धा कमेंट करा आणि तुम्हाला नेमकं कशा पद्धतीचे प्रश्न पाहिजे आहेत ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता. तर चला वेळ न दवडता आपण लगेचच सुरुवात करूया. संभाव्य वस्तुनिष्ठ प्रश्न बोर्डाच्या एक्झामसाठी समाजशास्त्र विषयाच्या संदर्भात कसे राहू शकतात ते.
वर्ग बारावा समाजशास्त्र संभाव्य प्रश्न बोर्ड परीक्षा. तर हे जे संभाव्य प्रश्न आहेत ते वस्तुनिष्ठ स्वरूपातले आहेत, हे आता आपण बोललेलोच आहोत. तर सुरुवात करूया सरळच प्रश्नांना. तर पहिला प्रश्न आहे, भारतामध्ये वयोमानाची किती मर्यादा वृद्ध या संकल्पनेत समावेशित करण्यात आलेली आहे? तर भारतामध्ये याचं उत्तर आहे, आपलं परफेक्ट उत्तर असं आहे साठ वर्षे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, वृद्ध व्यक्तींच्या स्वास्थ्याची काळजी घेण्यासाठी राष्ट्रीय धोरण केव्हा जाहीर करण्यात आले? तर याचं योग्य उत्तर आहे जानेवारी एकोणवीसशे करण्यात आले. त्यानंतरचा तिसरा प्रश्न आहे, हिंसा कोणत्या प्रकारच्या छळाच्या स्वरूपाची असते? तर याचं उत्तर आहे मानसिक असू शकते, भावनिक, वाचिक आणि शारीरिक अशा या सगळ्या प्रकारची हिंसा असते आणि ही कुठलीही हिंसा कधीही चांगली नसते आणि म्हणून हिंसा करणे अयोग्यच आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, कौटुंबिक हिंसेमध्ये किती प्रकारचे व्यक्ती असतात? तर याचं योग्य उत्तर आहे दोन प्रकारचे व्यक्ती असतात. कारण हिंसा ज्याच्यावर हिंसा होते ती व्यक्ती आणि जी व्यक्ती हिंसा करून घेते ती व्यक्ती, असे दोन प्रकारच्या व्यक्ती त्या हिंसेमध्ये असतात आणि म्हणून कौटुंबिक हिंसेमध्ये दोन प्रकारच्या व्यक्ती असतात. आता पुढील प्रश्न आहे पाचवा, तंबाखूमध्ये कोणते द्रव्य असते? तर तंबाखूमध्ये द्रव्य असते ते म्हणजे निकोटीन आणि निकोटीन शरीराला हानिकारक असते आणि म्हणून तंबाखू सेवनसुद्धा हे हानिकारकच आहे. नंतर आहे प्रश्न, दहा ते चौदा वयोगटातील किती मुले व्यसनाच्या आहारी गेले आहेत? आता सर्वेक्षणानुसार याचं योग्य उत्तर आहे दोन कोटी मुलं दहा ते चौदा वयोगटातील हे व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत आणि व्यसन करणे कधीही चांगलं नाही. नंतर पुढील प्रश्न आहे सातवा, कौटुंबिक हिंसेवरील उपाय सांगा.
आता कौटुंबिक हिंसेवरील उपाय सांगा. तर हे आता प्रश्न आपण शेवटच्या चॅप्टरमधील घेतलेले आहेत, म्हणजे तिथपर्यंत तुमची तयारी झालेली आहे असं त्याचा अर्थ होतो. आपण पुन्हा दुसरे प्रश्न आणणार आहोत आणि त्या प्रश्नांच्या माध्यमातून तुमची जास्तीत जास्त तयारी होईल. फार लॉंग असा व्हिडिओ झाला तर विद्यार्थी बघायला पाहत नाही, म्हणून छोटे छोटे व्हिडिओ आणण्याचा आपण आता प्रयत्न करत आहोत. तर सातवा प्रश्न आहे, कौटुंबिक हिंसेवरील उपाय सांगा. तर कौटुंबिक हिंसेवरील उपाय आहे जागृती निर्माण करणे पहिली गोष्ट, नंतर आहे व्यक्तिमत्व विकास करून घेणे, प्रसारमाध्यमांची फार मोठी भूमिका आहे, बिगर सरकारी सेवाभावी संस्थांचे कार्य फार मोठ्या प्रमाणात आहे आणि कायद्याची भूमिका, पोलिसांची भूमिका, ह्या सगळ्या गोष्टी या कौटुंबिक हिंसेवरील उपाय आहेत. कारण ह्या सगळ्या घटकांनी जर योग्य पद्धतीनं उपाययोजना केली तर कौटुंबिक हिंसा ही अस्तित्वात राहणार नाही आणि याला आपण सुद्धा जिम्मेदार आहोत. म्हणजे आपलं सुद्धा कर्तव्य आहे की समाजामध्ये जर अशी एखादी घटना आपल्या लक्षामध्ये येत आहे तर आपण सुद्धा समजावून सांगणे आवश्यक आहे. पुढील प्रश्न आहे, नर्मदा बचाव आंदोलनाचे नेतृत्व कोणी केले? तर याचं योग्य उत्तर आहे मेधा पाटकर यांनी. तर तुमच्यासाठी दुसरा एक असा प्रश्न असू शकतो की पर्यावरणाच्या संदर्भामध्ये जी चिपको मुवमेंट झाली होती ती चिपको मुवमेंट त्यांचे नेतृत्व कोणी केलं होतं? तर याच्यासुद्धा प्रश्न आपण पुढचा प्रश्न तसाच घेतलेला आहे. नववा प्रश्न, चिपको आंदोलनाची सुरुवात केव्हा आणि कोणी केली? केव्हा? तर याची सुरुवात केली होती एकोणवीसशे त्र्याहत्तरला सुंदरलाल बहुगुणा यांनी केली होती. त्यानंतर दहावा प्रश्न आहे, चिपको चळवळ कोणत्या गावात सुरू झाली? कोणत्या गावात म्हणतोय मी, तर या गावाचं नाव आहे मंडल. गावाचं नाव आहे मंडल. फार आपण डिटेल पद्धतीने प्रश्न घेतलेले आहेत, हे तुमच्या उपयोगी पडणारच आहेत. त्यानंतर आहे प्रश्न अकरावा, हर प्रश्न अकरावा, हर्ष सेठी यांनी सांगितलेली पर्यावरणीय चळवळींशी निगडीत पाच प्रकार सांगा. तर पहिला आहे जंगल आणि वनसंपदा, दुसरा आहे जमीन वापर, तिसरा आहे पाणी आणि धरण विरोधी, चौथा आहे विविध प्रकारचे प्रदूषण विरोधी आणि सागरी स्रोतांसाठी संघर्ष. ह्या सगळ्या गोष्टी हर्ष सेठी यांनी पर्यावरणाच्या संदर्भामध्ये सांगितलं होतं. त्यानंतर बारावा प्रश्न आहे, बावीस एप्रिल हा दिवस वसुंधरा दिवस म्हणून साजरा केला जातो. आता सांगा, आधुनिक पर्यावरणवादाची सुरुवात कोणत्या दशकात झाली? तर एक तुम्हाला इथं प्रश्न आणि उत्तर मी डायरेक्टच दिलेला आहे. बावीस एप्रिल हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? वसुंधरा दिवस म्हणून साजरा केला जातो. तर एक तुमच्यासाठी प्रश्न आहे, पर्यावरण दिन कोणत्या तारखेला साजरा केला जातो ते तुम्ही कमेंटमध्ये लिहा. तर याची सुरुवात झाली होती एकोणवीसशे साठला, कोणत्या दशकामध्ये? एकोणवीसशे साठच्या. तेरावा प्रश्न आहे, पंजाबमधील शेतकरी चळवळ कोणाच्या नेतृत्वात उफाळून आली होती? याचं योग्य उत्तर आहे राजा महेंद्र प्रताप यांच्या नेतृत्वाखाली पंजाबमधील शेतकरी चळवळ नेतृत्व उफाळून आली होती. प्रश्न चौदावा आहे, डेव्हिड अबर्ले यांच्या सामाजिक चळवळींचे प्रकार सांगा. डेव्हिड अबर्लेनं सामाजिक चळवळीचे प्रकार सांगितले, त्याचे योग्य उत्तर आहे पर्यायी सामाजिक चळवळी, सुधारात्मक सामाजिक चळवळी, मुक्तिदायी सामाजिक चळवळी आणि क्रांतिकारक सामाजिक चळवळी असे प्रकार त्यांनी सांगितले. त्याचप्रमाणे प्रश्न पंधरावा आहे, हर्बर्ट ब्लूमर यांनी सांगितलेली सामाजिक चळवळींचे प्रकार सांगा. म्हणजे दोन प्रकारचे जर तुम्हाला प्रश्न आले, हर्बर्ट ब्लूमरचे कोणते आहे आणि त्याचप्रमाणे डेव्हिड एबर्ले यांचे सामाजिक चळवळींचे काय प्रकार आहेत हे दोन्ही तुम्हाला माहीत असायला हवे. हर्बर्ट ब्लूमर यांनी सांगितलेले सामाजिक चळवळींचे प्रकार आहेत सर्वसाधारण सामाजिक चळवळी, विशिष्ट सामाजिक चळवळी, अभिव्यक्तित्मक सामाजिक चळवळी असे सामाजिक चळवळींचे प्रकार सांगितलेले आहेत. प्रश्न सोळावा, अंकीकृतकरणाचे वैशिष्ट्ये सांगा. तर पहिला आहे उत्तर त्याचं संगणकीकरण, सातत्याने बदल होणे, वेग आणि अचूकता, तंत्रज्ञान केंद्रित प्रक्रिया. त्यानंतर आहे निर्मितीशीलतेला चालना आणि ग्राहकांना महत्त्व. आता तुम्हाला काय करायचं आहे, या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना ह्या प्रश्नाचं उत्तर विस्तृत स्वरूपामध्ये लिहायचं आहे. एक एक मुद्दा तुम्हाला क्लिअर करून घ्यायचा आहे. त्यासाठी तुम्ही पुस्तकांचा वापर करा किंवा आपण बरेचसे व्हिडिओ डिटेलमध्ये टाकलेले आहेत ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन भेटून भेट देऊ शकता आणि बघू शकता. आणि तुम्ही जेव्हा केव्हा बोर होता तेव्हा व्हिडिओ तुम्ही सहज ऐकू शकता आणि तुमच्या लक्षामध्ये पण राहील, दोन्ही काम होतील. प्रश्न सतरावा, बौद्ध धर्मातील तिसरा पंथ कोणता आणि तो केव्हा उदयाला आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे वज्रयान. इसवी सनाच्या आठव्या शतकात हा उदयास आला होता तिसरा पंथ. त्यानंतर प्रश्न अठरावा आहे, अवेस्ता या ग्रंथात विश्वाचा निर्माता कोणास मानले आहे आणि वैश्विक सत्याचा उगम कशाला मानलेला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे अहुरमज्द. अवेस्ता या ग्रंथामध्ये विश्वाचा निर्माता कोणाला मानलेला आहे? अहुरमज्द यांना. आणि आशा भाग घेतलेला आहे दोन चॅप्टरमधला, तर तुम्हाला बराचसा भाग हा उपयोगी पडणार आहे. तर चॅनलला फर्स्ट टाइम भेटले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि लाईक मात्र जरूर करा. तो भेटू लगेचच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.